नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी मस्त एक तंदुरी रेसिपी घेऊन आली आहे. हो मंडळी, ही खूप सोपी आणि घरगुती साहित्यात तयार केलेली तंदुरी चिकनची रेसिपी आहे. ना कोणतेही ओव्हन ना कोणतंही तंदूर, खूप सोपी आणि झटपट चवीला अप्रतिम रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण ह्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि रेसिपी आवडल्यास जाता जाता चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर इथे मी पाऊण किलो म्हणजे सातशे पन्नास ग्राम बोनलेस चिकन घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. त्यामध्ये एक चमचा धना पावडर, दोन चमचे लाल तिखट, दोन मोठे चमचे आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि सोबतच इथे आपण एक चमचा ओवा क्रश करून घालायचा आहे, म्हणजेच खलबत्त्यामध्ये वाटून घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्यामध्ये घट्ट दही घालायचं आहे, म्हणजेच हे बांधलेलं दही आहे, फडक्यामध्ये बांधून ठेवायचं. नंतर त्याचं पूर्णपणे पाणी नितळलं की ते दही आपण यामध्ये घालायचं आहे. त्याने आप ह्याचं टेक्स्चर खूप व्यवस्थितरित्या येतं. सोबतच एक मोठा चमचा भरून कसुरी मेथी आणि एक मोठा चमचा भरून तंदुरी मसाला, अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस घातल्याने काय होतं, चिकन लवकर शिजलं जातं. सोबतच एक चमचा आपलं घरचं तेल घालायचं आहे. छानपैकी मिक्स करायचं आहे आणि मॅरिनेट करण्यासाठी हे बाजूला ठेवायचं आहे. तुम्ही जितका जास्त वेळ चिकनला मॅरिनेट कराल तितकं चिकन अप्रतिम लागतं. तर मंडळी, हे चिकन मी दुपारी मॅरिनेट केलेलं आणि मी आता हे संध्याकाळी बनवत आहे. तर सो मंडळी, तुम्ही बघू शकता स्टिकमध्ये किती सहजरित्या ते चिकन जात आहे. चार चार पीस इथे मी लावून घेतलेले आहे. एक सोबत मी चार स्टिक बनवून घेतले आहेत. आता इथे आपण सर्वप्रथम पॅनवर भाजून घेणार आहोत. ना कोणतेही तंदूर नाही वापरायचं आपल्याला किंवा ओव्हनसुद्धा नाही. पॅनवर एक चमचा तेल आणि एक चमचा बटर अशा रीतीने लावून घ्यायचं आहे आणि एक एक करून चारही स्टिक आपण तव्यावर ठेवून घ्यायचे आहेत आणि लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला अल्टी पलटी करत करत मस्त अशा शिजवून घ्यायच्या आहेत. सो म्हणजे तुम्ही डायरेक्ट गॅसवर सुद्धा करू शकता, काही हरकत नाही, पण तुम्ही किती वेळ धरून बसणार आहे, हात दुखतील. त्यापेक्षा ही पद्धत खूप सोपी आहे. अशा रीतीने तुम्ही चिकन शिजवून घ्यायचं आहे. सो मंडळी, सात ते आठ मिनिटात चिकन शिजून होतं. चिकन शिजून झाल्यानंतर पॅन उतरून घ्यायचा आहे आणि गरमागरम एक एक स्टिक लगेचच गॅसवर भाजून घ्यायचा आहे. ह्याने काय होईल, ह्याला स्मोकी फ्लेवर येईल आणि हे तंदुरी लागतील. म्हणजेच मंडळी, तंदुरी फ्लेवर द्यायचा आहे. सो आता अशा पद्धतीने आपण ह्याला तंदुरी फ्लेवर द्यायचा आहे. हार्डली एक ते दोन मिनटात छान असं भाजलं जातं आणि स्मोकी फ्लेवरसुद्धा येतो आणि खायला गरमागरम अप्रतिम लागतं.
तर मंडळी, तयार आहे आपलं मस्त असं तंदुरी चिकन. तर आहे की नाही झटपट आणि सोपी रेसिपी? तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जे जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.